Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज माझ्या बाबांची रिटायरमेंट आहे, तर आज आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तर आम्ही डायरेक्टली त्यांच्या ऑफिसला जाणार आहोत, कारण आम्हाला घरातून निघतानाच थोडं लेट झालं. त्याच्यामुळे आम्ही आता त्यांना घ पनवेलला न जाता, घरी न जाता डायरेक्ट बेलापूरला जाणार आहोत त्यांच्या ऑफिसलाच भेटायला.
दहा रुपये.
लेफ्ट.
डोळ्यात.
आवाज आहे कसं डॅडींना
डॅडींकडे जा बेटा. डॅडीने कोट सांगितलं आणायला आता.
बघितलं ते कुठे अगस्त्य फोटो नाही काढत कधी तिकडे हो मम्मी. नवरदेव बघा.
इकडे ये फ्रेममध्ये फोटो दे. नीट राहा, नीट राहा, असं राहतं.
आज आपण येथे जमलेलो आहोत. आजच्या कार्यपूर्ती गौरव दिनाच्या समारंभात मी आपल्या सर्वांचे कार्मिक विभागातर्फे मनपूर्वक स्वागत करते. तसेच आजच्या सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष.
Good afternoon everyone. आज बाबांचा रिटायरमेंटचा दिवस आहे. तीस वर्ष सात महिने त्यांनी सर्व्हिस केलेली आहे, पण त्यांनी जे काही काम केले ते खूपच म्हणजे मेहनतीचं काम केलेलं आहे आणि म्हणजे खूप कष्ट करतात. कोणत्याही कामाला कधी नाही असे बोललेले नाही आहेत ते आणि मेहनत करण्याची खूपच जिद्द आहे आणि खूप कष्टातून त्यांनी सगळं काही उभं केलेलं आहे. आम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमी अशी केलेली नाही आहे. आम्हाला शिक्षणासाठी असू दे किंवा अजून कोणत्याही गोष्टीसाठी त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे. तर त्यांनी त्यांची आता जी रिटायर्ड लाईफ आहे ती खूप सुखासमाधानाने आणि समृद्धीने म्हणजे एन्जॉय करावी आणि त्यांना मी खूप रिटायरमेंटच्या शुभेच्छा देते. हॅपी रिटायर्ड लाईफ त्यांची होऊ दे.
नमस्ते.
केलेला तिथे सर्व अभियंते येतात आणि ते आपले मनोगत व्यक्त करतात. आज थोडंसं खरं म्हणजे मलाही बोलायचं होतं, पण इतर खूप खूप जण बोलणारे होते, त्यामुळे राहून गेलं. चला आता यांनी मला संधी दिली आहे तर दोन शब्द मी बोलतो, कारण खरं आमचा जो संपर्क आहे, विशेषतः कारण मी दिलीप भगत जे आहेत त्यांना मी फारसा परिचय नाही आहे माझा, आणि सिडकोचे ते सदस्य असल्यामुळे आमच्या कुटुंबातले असं म्हणू शकतो आम्ही, सिडकोचं एक कुटुंब आहे. पण दायदार साहेबांचा आणि माझा फार जुना संबंध आहे. म्हणजे आम्ही नाईन
पासून त्यांच्या कुटुंबाला मिळणारा पूर्ण दिवस त्यांचा सुरू होतो. आणि महत्त्वाचं आज म्हणजे की आज आजच्या दिवशी आम्ही तुमच्याकडून ऐकण्यास उत्सुक असतो की आमचे हे सहकारी ऑफिसमध्ये कामा कामाबाबतीत कसे वागतात, आमच्या सहकाऱ्यांशी कसं वागतात, मोठ्यांशी कसं वागतात, ते आम्ही तीस वर्ष पाहत आलेलो असतो. आम्हाला तुमच्या त्यांच्या घरचे स्वभाव ऐकायचे असतात आणि तुम्हाला तुम्ही पण आतुर असता की ज्यांनी बस बत्तीस ते पस्तीस वर्ष आमच्या समवेत काम केलंय ते ऑफिसमध्ये कसे वागतात, काय करतात, हे तुम्हाला कळलं असेल. सर्वप्रथम मी दायदर साहेबांबद्दल सांगू इच्छितो. दायदर साहेब, सर्वप्रथम आमच्या युनियनच्या वतीने, असोसिएशनच्या वतीने आपलं खूप खूप आभारी. आम्हाला आवर्जून आपण स्नेहभोजनाला बोलवलं आणि त्या स्नेहभोजनाच्या वेळी कधी कधी कार्यक्रम असतो तेव्हाच कळतं की लोकप्रियता काय असते. ज्यावेळेला एखाद्या माणसाच्या घराबाहेर म्हणतो ना आपण चपला खूप असतात, तेव्हा समजायचं तो माणूस खूप लोकप्रिय आहे. तसंच दायदर साहेबांच्या जेव्हा जेव जेवण ठेवलं होतं, स्नेहभोजन, खूप गर्दी होती आणि त्या गर्दीवरून कळलं की दायदर साहेबांनी आपल्या आयुष्याच्या जमाबंदीमध्ये या जेवण खूप काही सिडकोमध्ये कमावलेलं आहे. कमावलेलं आहे म्हणजे माणुसकी खूप चांगल्या प्रकारे कमावली. आता त्यांचे त्यांच्याबद्दल बऱ्याच लोकांनी सांगितलं, असोसिएशनबद्दल ते हिरेने सांगितलं. दायदर thank you. भगतबद्दल सगळ्यांनी सांगितलं की आमच्याकडे शिपाई वर्गामध्ये पण असे काही लोक आहेत ज्यांना हजारो फाईल असतात आणि तीन चार वर्षांनी ट्रान्सफर होते, पण त्या तीन चार वर्षामध्ये वरचा अधिकारी पूर्ण काही ठिकाणी त्या व्यक्तीवरती शिपाई डिपेंड असतो, कारण त्याला पूर्णच्या पूर्ण फाईल माहीत असते. कारण थोडक्यात आता वाळिंबे माझे सहकारी ते बिल्डिंग परमिशनला एक उदाहरण आहे. रोहन म्हणून तिथे एक मुलगा होता, मुलगा अनपढ होता, कॉन्ट्रॅक्ट बेस होता, सिडकोचा नव्हता, पण सांगायचं की तो अनपढ असून पण कुठली फाईल किती नंबरची, त्याच्यामध्ये कोर्ट केस आहे की नाही साहेब हे ते सांगायचा तो. आरबी पाटील साहेबांनी एक दोनदा सह्या करताना वाचवलं, हो कुठे सही करते, कोर्ट केस आहे, अरे ह्याची अजून एक केस आहे, अजून एक फाईल आहे, मग तो फाईल काढायचा. बरोबर वाळिंबे? म्हणजे आमच्या सिडकोमध्ये शिपाई पण एवढे हुशार आहेत की ज्यांच्यावरती ते नाही आले तर काम थांबून राहायचं, अधिकाऱ्यांना जमायचं नाही. अकाउंट्समध्ये पण आमच्या एक दोन लोकांच्या बदल्या झाल्या, पूर्ण अकाउंट्स काही वेळ थांबून होतं की पण त्या फाईल्स कुठे आहेत, कोर्ट केस कुठले आहे, जयंता वगैरे. खूप हुशार मंडळी शिपाई वर्गात आहेत. त्यापैकीच एक भगत आहे, निश्चित त्याची उणीव त्याच्या अधिकाऱ्यांना जाणवेल याची मला खात्री आहे. आणि भगतचं पण सामाजिक सगळ्या गोष्टीमध्ये हिरेने सांगितल्याप्रमाणे युनियनचा सक्रिय कार्यकर्ता आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये धीराने भाग घेणार, आदराने विचारपूस करणार आणि काम करतो ना त्याच्या हातामध्ये नेहमी फाईल असते.
लक्षात ठेवा, जो फिरत असतो त्याकडे काही नसतं, पण ज्याच्याकडे काम असतं ना त्याचा अधिकारी पुढे पाठीशी फाईल जास्त फाईल असते किंवा तो स्वतः एक फाईल घेऊन फिरत असतो. याचा अर्थ तो खूप कार्यरत आहे सिडकोमध्ये. तुझी पण तुमच्या दोघांची निश्चितच पोकळी निर्माण होईल आणि भविष्यात आम्हाला तुमची खूप आठवण येईल. आणि तुम्हाला नातेवाईकांना एक सांगू इच्छितो की आमच्या सिडकोमध्ये सेवानिवृत्तीच्या वेळेला ना बाकीच्या सगळ्या कॉर्पोरेशनमध्ये आम्ही पाहतो, तुम्ही पाहता आला असाल की एक उद्याची भविष्याची चिंता असते, पण सिडकोने सिडकोच्या एम्प्लॉईच्या माध्यमातून सिडको व्यवस्थापने महामंडळाने प्रत्येकाच्या भविष्याची चिंता म्हणजे घर मिळतं, आरोग्याची काळजी घेतली जाते. काल परवा माझ्याकडे काही सेवानिवृत्त कर्मचारी आले होते, ते म्हणतात आम्ही युनियनचे आणि सिडकोचे खूप खूप आभारी आहोत, कारण रिटायरमेंट नंतर पण स्पेशल मेडिकल म्हणजे आमची तुम्ही आरोग्याची काळजी घेता हेच आमच्याकडे खूप आहे. हे ऐकल्यानंतर आपल्याला खूप समाधान वाटतं. एवढंच मीच बोलतो, आपल्याला पुनश्च दोघांना खूप खूप शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, दोन मिनटं देते.
इकडे एक मिनिट हा, रेडी. ओके.
ते पण ना डॅडाला काय देतात ते तर बघ.
इकडे रेडी. ओके.
असं बाबू खाली गेलाय.
हा इकडे रेडी. इकडे लक्ष द्या मॅडम. एक मिनिट हा, थांबा इकडे. ओके. Ready. Okay, thank you.
हा तेवढे जाऊ ना.
अगस्त्य,
हॅलो.
निशा,
बाय.
अगस्त्य नीट येस, खराब नको करू. तयारी झालेली आहे, आम्ही घरी आलो आणि बाबा येतात आता एक पाच दहा मिनटात. तो पण तयारी करतोय आता, हे थोडेसे दिवे करतोय आणि बाबांना गिफ्ट घेतलंय. तर हे पॅकिंग करून आता भाऊ मनू घेऊन आला आणि बाकीचं सगळं चालूच आहे तयारी, तर तुमच्यासोबत ते पण शेअर करते.
नाही, अंगावर नाही टाकणार.
हा,
मग
गुलाबाच्या
गुलाबाच्या पाकळ्या घे ना जरा.
मिक्स करू ना ते सगळं.
हम्म. आता मिक्स कर सगळं आणि इथे थोड्याशा टाक.
हॅलो,
गुलाबाच्या आईला सांगते.
या तुम्ही खाली जाता,
आहेत का?
हळू जा इकडनं.
आई लावू नका, टाका कशा पण.
आई थांबा तुम्ही.
टाका तुम्ही, अहो त्याच्यात काय नाही येणार आता प्रॉपर.
काय पाहिजे?
आले ना व्हिडिओग्राफर.
ए अजून
इथे अशाच टाकू ना प्रेक्षित वरती.
ए निशा, हे कुठे लागतील या?
हा बस बस बस
खाली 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 पाहिजे.
आणि पायावर ठेवा जरा एक पाकळी.
पायावर सद्गुरू
वर दुसऱ्या पाय.
जवळ बापू घ्या. हे माचीस द्या ना.
अरे तिकडून टाक आता वरती वरती कोणाला तरी पाठव.
अरे तिथे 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 बघ करणार
ते व्यवस्थित कर.
ते विजतायत ग. बाजूने पाहिजे. आणि ते हॅपी रिटायरमेंट ते पण घे. आणि मग वरून येताना अरे उभी केलीच नाही मी घरी ना, एकत्रच केलेत ना.
आले का?
ना मी आरती बाबा करते, मग मी वरून चालेल.
नाही ना? नाही नाही.
हा
ये पिल्लू.
बुके दे, बुके बघा. हा बुके.
हे काढू ना शूज.
बुक्के रे, फटाके बुक्के.
रिक्षेत थांब ना, मागे व्हिडिओ.
फटाके बुक्के.
फटाके बुक्के.
फकाटे बुके.
फुकटचे ना?
हा
फुकटचे.
पाय थोडा ते.
तसंच राहतं. काय करतायत बघ, काय करताय?
बाबा मान खाली बाबा
इकडे बघ, इकडे बघ.
माझा फोन आणि तू मध्ये मध्ये नाचू नको आता. लागेल आहे?
व्हिडिओ तू काढ जा ना तिथून. काय फोटो का व्हिडिओ दोन्ही पण काढून.
ए जा काकू आजीला बोलव पटकन.
Happy retirement.
Thank you.
Enjoy.
हो थांबा आता, नको एवढं थांब.
थांबा थांबा, आमच्या बाबूला बघ. ओके, असं पकड.
पुढे घे ना थोडा, हा कडपता येतोय ना.
अरे वा.
ते काम करणार रोज.
हा, आता हे हे फुलं टाक मम्मा आणि डॅडावर या हाताने.
ब्लॅक येतात ना?
नाही बरं टाक.
ब्लॅक.
हा. बस.
त्या बाजूने येतोय.
शेवट थोडंसं.
लाईट तिकडे आहे ना, इकडून फोटो इकडे, तेच सांगतो मी तुला.
तिकडे पाहिजे. आता मी जाऊ वरती.
घातली गरम, घातली गरम, घातली गरम, घातली गरम, परत आली.
घातली गरम काय बाबू, काय पाहिजे तुला? काहीतरी पाहिजे होतं मला. पदर ओढला त्याला काय पाहिजे?
काय तुला खाऊ असेल तर दे.
नाही, पेढा तरी खाऊन झाला.
मग झालं मग.
हे मामाच्या गाडीचा पेढा खाल्ला.
आता आम्ही देणार.
ह्या काढा तिकडून.
मामाने ऑटोमॅटिक आम्ही नेली असती.
करून
फुलं टाकायला मी जाऊ वरती.
तू माईच्या माईला आरती करायची ना, आणि मग तू तू कर मग आता.
आता तू बाबांची
तू कर ना मग.
मी एक करते मग तू.
तिचा फोटो पाहिजे, तिचा दिसायचं बायकोचा पण दिसायचं. तुम्ही ती- ते तिच्या अजिबात काढू नका, तिचंच काढा. हे कोण आलं? ए, ज- ज- हे आपलं इकडे ये, ये ये. हा चले जाय, नको तू थांब मग. ताई जा. तुम्ही केली? तुम्हाला करायची ना? नाही केली, केली ना.
हे फुलं वरती टाकायला.
हा हो, वरती जायचं. ये ग. जा. जा तू.
आम्ही ऑफिसला दोनदाच गेलो, दीडला.
अहो भाजलं बेटा.
येलो टीका लागला नाही त्याचा. हा हा हा. हे बघा खाली. मोबाईल
झालं ना? नमस्कार, या.
बसा बसा बसा.
अंगठी कोणाची असते?
मध्ये बसा, मध्ये बसा. ये इकडे.
एक अजून एक आहे का?
काय?
हातला.
दोन आहेत ना?
दोन आहेत ना?
दुसरा आहे कुठे?
ठेवा ना बाजूला.
मग मी तेच म्हणते.
केक
पिशवीत
दुसरा आणायला ना, तो उभा आहे.
उभा आहे का?
आहे ना, पिशवीत आहे, पिशवीत असेल बघ.
हा बा, हा बा, हा.
नाहीतर आडवा ठेव. तो दोन आहे.
हा काय सेम आहे?
हा, सेम आहे ना?
इकडे बघा.
सेम वाले ठेव मग.
इकडे बघा मम्मी.
तुम्ही दोघं पहिला जा, प्रेक्षक आणि निशा जा. जा.
मग खाली जायचं आहे.
का?
कुठं?
ए, चार, पाच, पाच, सहा, सात, आठ.
नाही, असू दे, नका, तुम्ही नका.
बाबांना काय परत नेणार आहे?
ए बस चल.
अगस्त्या.
हा, सांग. नाही, केक नाही कापायला घेतला.
सांग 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 तू.
सांग सांग, हे सांग चल, हे सांगा रे.
कापा बाबा, चला कापा. कॉंग्रॅच्युलेशन.
त्याला द्या, त्याला द्या.
त्याला हाय, मस्त. इकडे बघा, मामाकडे बघा. मामा फोटो काढतोय. बा- बाबा त्याच्या तोंडात आहे नका ते.
इकडे बघा. ए, चला.
या रे या.
निघा, केक खायला चला.
नमस्कार अंडे शेठ, नमस्कार प्रशांत, या.
इकडे बघ.
क्लॅप करा, क्लॅप करा. कॉंग्रॅच्युलेशन. तुझ्या प्लेटमध्ये आहे ना रे बाबी? बघतो बघ असं.
मनोहर भोईरने आठ लाख अं, काहीतरी भरले.
खरंच?
माळ घालणार आहे.
बघू चिन्मय, बघू खरंच. ए ऐका सगळ्यांनी, आता शिर्डीला चाललेत ना ते.
बघतील.
आता बोल ना.
बोल.
आता बोल ना.
नाही, काय नाही, कुठे काय.
का? तू ना प्रूफ राहील ना आपल्याकडे.
सत्ता स्थापन करायची.
शपथविधी आहे.
अरे राहील काय एक दिवस तरी? हा, दे दे इसमें, हा. राहू दे थांब, अरे राहू दे थांब. परत बोलले मला दिलं नाही.
पण हे तिथले
झालं बरोबर.
बरोबर.
तू काय आमच्या दोघांची ब्लॉगिंग करतो काय?
नाही ना, त्याच्यात मी पण आहे ना.
आपण तू आता आली, तू अशी होतीस.
मी कुठे अशी होती? मी अशीच आहे, तुमच्या समोरच आहे.
तू आता आली.
चिन्मय भगतचं काय करायचं?
याचं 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 लग्न करायचं आहे. कोण कर्जत मध्ये पोरगी असेल तर सांगा.
पनवेलची.
नाही, कर्जतची पाहिजे, म्हणजे तुझ्या इकडे येईल तो.
माझ्याकडे येशील?
हा.
मग चालेल, बघा रे कोण असेल सांगा. एक दोन तिकडे पण आहे ना सुबोध.
हा, हा एकच आहे. सुबोधची आहे पेनची.
चालेल ना? आणि इकडे दोघं बसले ते जयदीप. चालेल कर्जतची ना? बापरे, buy one get one.
मला बोलायला तरी फोन तर करायचा.
बाय कर मामूला पण, बाय कर. काय घेतलं बाबू? खाली ना टाकायला.